नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये खूपच छान असा ट्विस्ट आपल्या सर्वांच्या भेटीला येणार आहे, तो म्हणजे समर आणि स्वानंदी यांचा विवाह सोहळा. कारण त्यांच्या विवाह सोहळ्याबद्दल आपण काल एक व्हिडिओ टाकलेला होता, तो म्हणजे मुहूर्तमेढ. मुहूर्तमेढचा जो विधी होता तो पूर्ण झालेला आहे. त्याच्यामध्ये कितीही काहीही विघ्न आणण्याचा प्रयत्न केलेला असला तरीही तो विधी व्यवस्थितपणे पूर्ण झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तोंडावर पडलेली आहे ती म्हणजे मल्लिका. मल्लिकाने कितीही कांड केलं तरीही मल्लिका मात्र या सगळ्यामध्ये अडकलेली आहे. तर आता विवाह सोहळा राजवाडे आणि सरपोतदार यांच्या घरामध्ये हा विवाह सोहळा आहे. विवाह सोहळ्यासाठी गोव्याचं बीचचं लोकेशन घेतलेलं आहे. खूप सुंदर असा विवाह सोहळा आहे. लोकेशन खूप छान आहे. हे जे आहे ते डेस्टिनेशन वेडिंग आहे. जसं अधिराला वाटत होतं की माझं डेस्टिनेशन वेडिंग झालं पाहिजे, त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत आहेत. अधिराला काय हवं नको या सगळ्या गोष्टींचा विचार केला गेलेला आहे आणि त्या पद्धतीने सगळं काही छान असं घडवून आणलेलं आहे. तर समर आणि स्वानंदी खूप सुंदर अशा कपड्यामध्ये, म्हणजे त्यांचा गेटअप खूप सुंदर आहे आणि हा विवाह सोहळा, शाही विवाह सोहळा आपल्याला पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे 29 ऑक्टोबरपासून 11 नोव्हेंबरपर्यंत. अविस्मरणीय असं लग्न असणार आहे. नक्की याच्यामध्ये कोणते ट्विस्ट अँड टर्न येणार आहेत, मल्लिका काय काय करणार आहे आणि तरीही बाजी मारणार आहेत ते म्हणजे स्वानंदी आणि समर, हे आपल्याला पाहायला मिळेल. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.